परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या RAIGAD DARPAN न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तळोजा सबवेमध्ये पाणी भरल्याने वाहतूक बंद, रेल्वे प्रशासनाचा हलगर्जीपणा, नागरिकांचा जीव धोक्यात. पंचवीस दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे आर एफ सिग्नलकडून तळोजा फेज वनकडे जाणारा रेल्वे सबवे जवळपास चाळीस तास बंद होता. त्याचा फटका तळोजा वासियांना बसला. रेल्वे गेटच्या मार्गावरून ये जा करताना फाटक सारखं बंद होत असल्याने पंधरा मिनिटांच्या प्रवासासाठी तब्बल चार पाच तास खर्च करावे लागले. पाणी उपसा करणाऱ्या पाच पंपांपैकी दोन चालू तर तिसरा चालू करण्यासंदर्भात काम सुरू आहे. डिझेल पंप बसवून सबवेमध्ये पाणी साचलं जाणार नाही असं त्यावेळी रेल्वे प्रशासनाने सांगितलं होतं. मात्र त्यानंतर पंचवीस दिवसांनी पुन्हा पाऊस झाला. पावसामुळे या सबवेमध्ये पाणी साचलं आणि पुन्हा वाहतूक बंद झाली. सबवे पंपाचे व्यवस्थापक राजेश पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सध्या तीन पंप चालू असून दोन नादुरुस्त पंप दुरुस्तीसाठी रेल्वे प्रशासनाने मंजुरी दिली नसल्याचं सांगितलं. तर डिझेल पंपाची देखरेख करणारे सिंग यांनी पंचवीस दिवसानंतर देखील त्यांचे डिझेल पंप चालू नाहीत, याबाबत कंत्राटदाराशी संपर्क साधून चालू करून घेऊ अशी उत्तरे दिली. रेल्वे अधिकारी टोलवाटोलवीची उत्तरे देऊन जबाबदारी एकमेकांवर ढकलतायत. याबाबत तत्काळ उपाययोजना झाली नाही तर रेल्वे रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा तळोजा वासियांनी दिला. रेल्वे प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे नागरिक आणि पोलीस या दोघांनाही नाहक त्रास सहन करावा लागतो. तळोजा वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप चव्हाण, पोलीस कर्मचारी राजू भांगरे, मनोज पाटील, दीपक खडतरे, संकेत दराडे हे वाहतूक पोलीस आणि कर्मचारी पंप चालू करून स्वतः यामधील पाणी काढतायत. मात्र रेल्वे प्रशासन बबग्याची भूमिका घेत असल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. Bureau report, Raigad Darpan, Panvel.